Audio Jungle.
नांदेड आलेगाव येथील घटनेने महाराष्ट्र हादरला. वसमत तालुक्यातील गुंज या गावातील दहा महिला मजुरांना हळद काढण्यासाठी घेऊन निघालेला ट्रॅक्टर शेतात पोहोचले. एवढ्यात ट्रॉलीवर नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर ट्रॉलीसहित विहिरीला कटघरा नसल्यामुळे विहीर मालक लक्ष्मण शिंदे यांच्या विहिरीत पडताना चालक उडी मारून पसार. शेतातील लोकांना कळताच घटनास्थळी धाव घेतली. दोन महिला एक पुरुष यांना वाचवण्यात यश आले. विहिरीची खोली सत्तर फूट व पाणी जास्त असल्यामुळे ट्रॉली खाली दबून आठ महिलांचा मृत्यू झाला. इतर मजुरांना वाचवण्यासाठी व बाहेर काढण्यासाठी कुठलेही साधन नसल्यामुळे ही माहिती जिल्हा प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला दिली. माहिती मिळताच प्रशासनाने धाव घेतली. त्यातील परिस्थिती पाहता मजुरांना बाहेर कसे काढणार याचा प्रश्न उभा राहिला. विहिरीचे पाणी कमी होईपर्यंत काहीच हालचाल करता आली नाही. कमी पाणी झाल्यासाठी तातडीने चार पंपाची सोय करून पाणी उपसा केला. जवळपास पाच ते सहा तास आलेगाव येथील हे बचावकार्य चालले. निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडरकर, नांदेडचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, नांदेडचे तहसीलदार संजय वरकड, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव यांच्यासह आपत्ती व्यवस्थापना पथक, नांदेड महापालिकेचे अग्निशमन दल, पोलीस प्रशासनाचे विशेष पथक, ग्रामस्थ बचाव कार्यात सहभागी झाले. घटनास्थळी क्रेनला बोलवण्यात आले. ट्रॅक्टर व ट्रॉली बाहेर काढण्यात आली. मृत शव बाहेर काढण्यात आले.
आताच हे ट्रॅक्टर पलटी झालं तेव्हाच.
काय किती
मुलगी आहे
किती
पंचवीस वर्षाची.
दोन होती
एकच आहे मुलगी, तिला दोन मुली आहेत.
तर कशी घडली घटना?
आता काय माहित, आम्ही आता तिकून आलो, माहेरून आलो आम्ही.
कशासाठी आले होते मुली?
कामाला. त्यांना हळदीला आली होती ना.
सात वाजता घटना घडली. हो.
बरं, ते ट्रॅक्टर कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हं, वरच्या बंडातून भीमाच्या.
हां. हां. हं. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हां, त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
मग पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. नाही नाही, बघितलं, दिसलं ते मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, ही घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहीत, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, आणि ट्रॅक ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं,
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला. इथे गुंजूचे होते, गुंजूचे.
वसमत तालुक्यात आहे.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
हं.
भैमुगडून जायला. हो, लहुजी नगर गुंज.
लहुजीनगर. हं.
किती जण होते टोटल?
टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं दहा अकरा बारा माणसं होतो.
किती जणांना काढलं?
अं, तिघाला काढलं.
तुम्ही मदत किती असते?
हां, मला सात होतं.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही.
सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण दहा एकूण होते, त्यामध्ये नऊ महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि तीन त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि दोन महिला. सात महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि एस डी एम आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, एम एस बी सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता सात महिलाचे आम्हाला दुर्दैवाने डेड बनण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.